नमस्कार, मी निकिता जंगले विदर्भ टी व्हीमध्ये आपले हार्दिक स्वागत करते. आज आपल्यासोबत आहे माजी सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले सर. सर, सर्वप्रथम तुमचं विदर्भ टी व्हीमध्ये खूप खूप स्वागत. मुलाखतीकडे वळताना माझा पहिला प्रश्न हाच आहे की तुम्ही जो आरोप सरकारवर केलेला आहे की नुकसानग्रस्त भागांची भागांचा सर्वे अजूनपर्यंत केलेला नाही, त्याविषयी काय सांगाल?
सर्वप्रथम विदर्भ टी व्हीचं मनापासून आभार. यावर्षी अतिवृष्टी झाली, सक अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली. विशेषत्वानं भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यामध्ये वैनगंगेच्या काठावर मोठ्या प्रमाणामध्ये पूर आलं आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पीक वाहून गेलं. अतिवृष्टीमुळे पण पीक वाहून गेलं. त्या काळामध्ये माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दौरा केला. मुख्यमंत्री महोदयांनी शेतकऱ्यांना, अतिवृष्टी आणि नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना अनु मदत करण्याचं आश्वासन दिलं, परंतु आतापर्यंत अजूनही कोणतीही मदत या शेतकऱ्यांना भेटलेली नाही आहे. आणि त्याच्यामुळे हा शेतकरी भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यातला विशेषत्वानं धान उत्पादक शेतकरी जो वैनगंगेच्या पुरानं ज्याचं पीक वाहून गेलं, हा शेतकरी अत्यंत उदासीन आहे आणि त्यातला अजूनही मदत मिळाली नाही, त्यामुळे त्याचं सरकारवर प्रचंड मोठ्या प्रमाणात रोष दिसतो आहे.
सर, भंडारा आणि गोंदिया हे जिल्हे धानाचे कोठार म्हणून ओळखले जाते, पण अतिवृष्टी झाल्यामुळे तेथील शेतकऱ्यांची जी अवस्था खूप दयनीय आहे, त्याविषयी काय सांगाल?
भंडारा गोंदिया जिल्हा हा धान उत्पादक शेतकऱ्यांचा कोठार आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त धान उत्पादन या जिल्ह्यात होते आणि गोंदियाला धान उत्पादकांची बाजारपेठच आहे. एकूणच महाराष्ट्राच्या सगळ्या भागामध्ये या भंडारा गोंदिया जिल्ह्यातून धान मोठ्या प्रमाणात जातो. यावर्षी दरवर्षी जसे दिवाळीच्या सुरुवातीलाच पंधरा दिवसापूर्वी धान खरेदी केंद्र सुरू व्हायचे, यावर्षी धान उत्पादक जे धान खरेदी केंद्र ज्या संस्था आहेत, ज्या मार्केटिंग फेडरेशन आहे, आदिवासी विकास महामंडळ आहे, तर या संस्थाच यावर्षी दिवाळीच्या पूर्वी सुरू झाल्या नाही. दिवाळी संपली त्याच्यानंतरही या संस्था योग्यरीतीनं सुरू झाल्या नाही. त्याच्यामुळे या उत्पा हा जो धान उत्पादक शेतकरी हा हवालदिल झाला आहे आणि तो प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं धान निघाल्यानंतरही तो खरेदीसाठी अजूनही सरकारकडे वाट पाहत आहेत. अनेक संस्था अजून खरेदी झालेल्या नाहीत, ए पी एम सी सुरू झाल्या नाहीत आणि त्याच्यामुळे या धान उत्पादक शेतकऱ्यांमुळे प्रचंड अस्वस्थता निर्माण झालेली आहे.
सर, वन हक्क जमिनीचे पट्टे मिळालेले जी शेतकरी आहे आणि आदिवासी अतिक्रमण केलेले जे शेतकरी आहेत, त्यांनी उत्पादन केलेले धान जे आहे ते सरकार घेत नाही, तर त्याविषयी काय सांगाल?
काही धान खरेदी केंद्र जे सुरू झालेले आहेत, मागच्या कालखंडामध्ये जे आदिवासींचे वनहक्क जमिनीचे पट्टे शेतकऱ्यांना देण्यात आले, कारण हे मागच्या अनेक पंच्याहत्तर वर्ष शंभर वर्षापासून हे लोक त्या जमिनीवर पेरणी करतात आणि त्या ठिकाणी उत्पादन करतात. यावर्षी धान खरेदी केंद्र सुरू झाले, परंतु जे वनहक्क जमिनीचे पट्टे ज्या आदिवासी शेतकऱ्यांना, ज्या इतर शेतकऱ्यांना मिळालेले आहेत किंवा अतिक्रमणधारी जे शेतकरी आहेत यांनी मागच्या वर्षीपर्यंत सरकारला धान विकण्यात आलेलं होतं. यावर्षी मात्र अजूनही या वनहक्क जमिनीचे पट्टे मिळालेल्या शेतकऱ्यांचे धान मा मार्केटिंग फेडरेशन किंवा आदिवासी विकास महामंडळ घेत नाही आहे आणि त्याच्यामुळे या शेतकरी, कारण हा मूलतः शेतकरी अत्यंत गरीब आहे, धान उत्पादक शेतकरी, आणि त्याच्यामुळे त्यांना चिंता निर्माण झाली आहे. आम्ही सरकारकडे या संदर्भातले निवेदन दिलेले आहेत, जिल्हाधिकाऱ्यांना पण निवेदन दिलेले आहेत, परंतु सरकारचं अजूनही त्या योग्य पद्धतीनं त्याला रिस्पॉन्स नाही आहे. त्याच्यामुळे हा शेतकरी घाबरला आहे.
सर, आघाडी सरकारने एक वर्ष पूर्ण केले, पण या एका वर्षात सरकार हितार्थ समाधानकारक काम आघाडी सरकार करू शकले नाही असं नाही वाटत का?
नक्कीच मला वाटते सगळ्याच महाराष्ट्राच्या सगळ्या भागामध्येच जर पाहिला तर शेतकऱ्यांची स्थिती यावर्षी प्रचंड शेतकऱ्याला नुकसान झालं आहे. मग तो द्राक्ष उत्पादक असेल, मराठवाड्यामध्ये प पड्डीचं पीक घे घेणारा असेल, कापूस उत्पादक असेल, सोयाबीन उत्पादक असेल, या सगळ्या शेतकऱ्यांना यावर्षी प्रचंड मोठा नुकसान झालेलं आहे. परंतु या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अजूनही सरकारनं मदत दिलेली नाही आहे. पन्नास हजार रुपये प्रति एकरप्रमाणे देऊ म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती, परंतु अजूनही शेतकऱ्यांच्या हातात खडकूही मिळाले नाही. त्याच्यामुळे शेतकरी अस्वस्थ आहे. भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्यातला जो धान उत्पादक शेतकरी आहे त्याची स्थिती पण अत्यंत वाईट आहे. यावर्षी जर आपण पाहिलं तर अतिवृष्टी झाली, यावर्षी तुडतुडा आला, करपा आला, मोठ्या प्रमाणात रोग आले. मागच्या वर्षी वीस टक्के प्रमाणे या धान उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्यात आलं, मदत देण्यात आली. यावर्षी धानाची आवक कमी दाखवण्यात आली, म्हणजे मागच्या वर्षी गोंदिया जिल्ह्यात सोळा क्विंटल धान घे खरेदी करण्यात आला, यावर्षी तेराच क्विंटल खरेदी करण्यात आला. मग आम्ही विचारलं कमी का झालं, तर ते म्हणतायत की यावर्षी धानाची आवक कमी झाली. मग आवाजी आवक कमी जर झाली तर मग तुडतुडा किंवा करपा लागला, त्याचा नुकसान भरपाई सरकारनं द्यायला पाहिजे होती, परंतु आतापर्यंत या सरकारनं सर्वे पण केलेला नाही. त्याच्यामुळे हा जो शेतकरी आहे हा कुठंतरी याचं उत्पीडन सुरू आहे आणि हा शेतकरी प्रचंड अस्वस्थ या वर्षी झालेला आहे.
सर, कोविडमुळे जे दुष्काळग्रस्त भाग आहे, नुकसानग्रस्त भाग आहे, तिथे नेते लोक जाणं टाळतात, तर कुठेतरी कोविडच्या नावाखाली दुर्लक्ष होतंय असं म्हणता येईल?
नक्कीच मला वाटते कोविडचा नाव कोविडचा नाव घेऊन आणि आता आम्ही वर्षभरच झाले सरकार आली, कोविडच होती, अशा कोविडच्या नावाखाली फक्त केंद्र सरकारला दूषणं देऊन राज्य सरकार या शेतकऱ्यांना मदत करीत नाही आहे आणि त्याच्यामुळे हा शेतकरी प्रचंड अस्वस्थ या ठिकाणी दिसतो आहे.
व्यापारी बोगस संस्था आहे, खाजगी संस्था आहे, यांच्या ठेकेदारांच्या हितार्थ सरकार निर्णय काम करत आहे असं वाटतं का कुठेतरी?
नक्कीच मला वाटते या ठिकाणी आपण जर पाहिला तर माग यावर्षी जे सरकार आलेलं आहे आणि त्याच्यातली काही जी बडे नेते आहेत तर ते हे जे राईस लॉबीची लोकं असतील किंवा इतर ज्या लॉबीज चालवतात या लोकांच्याच मदतीनं या ठिकाणी धान उत्पादक शेतकऱ्यांवर हे लोकं उठलेले आहे दिसतंय. कारण मार्केटिंग फेडरेशन सुरू करताना किंवा आदिवासी विकास महामंडळ सुरू करताना बऱ्याच संस्थांवर एस आय टी लावून त्या संस्थांची खरेदी बंद पाडून या लोकांच्या ज्या संस्था आहेत नवीन केलेल्या संस्थांना कुठंतरी खरेदी द्यायची आणि शेतकऱ्यांना लुबाडण्याचं काम या सरकारच्या काही नेत्यांच्या मनामध्ये आहे ना. मला वाटते ते अत्यंत विदारक असं चित्र त्यामुळे निर्माण झालेल्या शेतकरी यावर्षी प्रचंड त्यामुळे चिंतातूर आहे आणि अशा पद्धतीच्या लॉबिंग करून, कारण मागच्या कालखंडामध्ये पण आता जो आम्ही बघतोय की जो शेतकरी मागच्या कालखंडामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारनं जे पी डी एफची पॉलिसी याच्यामध्ये केलेली होती तर त्याच्यामध्ये डायरेक्ट शेतकऱ्यांचा जो धान आहे त्या धानाचं राईस झाल्यानंतर तो स्वस्त धान्य दुकानामध्ये जायचा, ती पॉलिसी आहे. परंतु अजूनही आपण मागच्या कालखंडामध्ये जे पाहिलं आहे की बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये धानाची खरेदी झाली, परंतु हा धान कुठंतरी पोह्यासाठी मुरमुऱ्यासाठी इतर राज्यामध्ये गेला आणि स्वस्त धान्य दुकानामध्ये कुठंतरी सडका तांदूळ या ठिकाणी पोहोचवण्यात आला. अशा पद्धतीची प्रक्रिया सगळ्या याच्यामध्ये झालं. बऱ्याच ठिकाणी आम्ही पाहिलं की एखाद्या राईस मिलला मिलिंग करायला जो धान दिला आहे तर तो ॲक्च्युअल तो ट्रक जेव्हा भरताना संस्थेमधून भरला आहे तर तो कुठेतरी गुजरात आणि इतर राज्यातले ट्रकचे नंबर्स त्याच्यावर, याच्यावरून तो सगळा धान बाहेर गेला आणि कुठंतरी सडका तांदूळ या स्वस्त धान्य दुकानात जो गरीब आमचा सामान्य माणूस आहे त्याच्या डोक्यावर मारण्याचं काम, त्याच्या त्याला देण्याचं काम या सरकारनं केलं. तर मला वाटतं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अशा पद्धतीनं काही जे श्रीमंत धनदांडगे काही दलाल आहेत, काही लॉबीज आहेत, यांना सपोर्ट करायचा या सरकारचा एकूणच विचार आहे ना. ते अत्यंत दुर्दैवी अशी बाब मा या गोंदिया भंडारा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये घडते आहे.
सर, कुठेतरी असं वाटतं का, एक तुम्ही अनुभवी नेते आहात, कुठेतरी शेतकऱ्यांच्या नावाखाली राजकारण चालतंय राज्यात असं वाटतं का?
मला वाटते नक्कीच शेतकऱ्यांच्या नावानंच आता सगळीकडे राजकारण सुरू आहे. संसदेमध्ये जे बिल पास झालेले असतील त्याच्यामधला काही मुद्दे घेऊन संपूर्ण देशात पेटवण्याचं जे आहे त्या संदर्भातलं राजकारण असेल किंवा आताची जी परिस्थिती प्रत्यक्ष जर पाहिली तर प्रत्यक्ष जे उत्पादक शेतकरी आहे त्यांची परिस्थिती, मग तो प्रत्येकच महाराष्ट्रातला सगळा जो शेतकरी आहे तो आजच्या घडीला चिंतातूर आहे आणि सरकार फक्त कोविडच्या नावानं या शेतकऱ्यांना मदत करत नाही, त्याच्यामुळे शेतकरी प्रचंड कुठंतरी धास्तावलेला दिसतोय.
तुम्ही जे आरोप केले त्याबद्दल ठीक आहे, पण आता तुमची कुठली भूमिका असणार शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी?
शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आमची जी भूमिका आहे तर विशेषत्वानं आमचं भंडारा गोंदिया गडचिरोली जिल्ह्यातला जो विषय आहे त्या बाबतीमध्येच आमची फक्त हीच भूमिका आहे का हा धान उत्पादक शेतकरी आहे, हा दोनदा धान उत्पादन करतो, परंतु याच्या धानाला योग्य भाव देण्याच्या संदर्भामध्ये सरकारनं जशी घोषणा केली की सातशे रुपये आपण बोनस देऊ, परंतु मागच्या कालखंडात सातशे रुपये बोनस त्यांना वेळेवर सरकारनं दिला गेला पाहिजे. त्याचबरोबर जे धान उत्पादन केंद्र आहे ते मार्केटिंग फेडरेशनकडे आजच्या घडीला अधिकारीच नाही आहे किंवा आदिवासी विकास महामंडळाकडे अधिकारी नाही आहेत, बऱ्याच धान उत्पादन केंद्रावर ग्रेडर नाही आहेत, धान मोजणारी लोकं नाहीत, तर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे या धान उत्पादक शेतकऱ्याचा जो धान आहे तो लगेच घेतला पाहिजे. त्याचं मिलर्स मिलर्स जे आहे, ज्यांची लॉबी जी आहे, तर ते धान त्याचं मिलिंग करून हा जो तांदूळ आहे हा शेतकऱ्यांना भेटला पाहिजे आणि याच्यामध्ये जो होणारा प्रचंड व्यवहार आहे, भ्रष्टाचार आहे, तो कुठं थांबवला पाहिजे अशीच आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि त्या दृष्टीनं शेतकऱ्यांनी या धान उत्पादक शेतकऱ्यांकडे लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यांच्या शेतापर्यंत त्यांना आतापर्यंत जे डोळे लावून बसलेले आहेत, धान खरेदी आपली झाली पाहिजे आणि त्यांच्या हातामध्ये दोन पैसे आले पाहिजे. दिवाळी झाल्यानंतर, महिना झाल्यानंतरही हा देणं धान उत्पादक शेतकऱ्यांच्या हातामध्ये एक रुपयाही आला नाही आहे, त्याच्यामुळे तो अस्वस्थ आहे. तर ही शेतकऱ्यांची अस्वस्थता सरकारनं दूर केली पाहिजे आणि या उत्पादक शेतकऱ्यांना जो यावर्षी धानाचं उत्पादन कमी झालं तर त्याला आर्थिक मदत केली पाहिजे, अशीच आमची मागणी या ठिकाणी आहे.
शेतकऱ्यांच्या हितासाठी तुम्ही जी भूमिका घेतली आहे, आता या पार्श्वभूमीवर तुम्ही सरकारला काही सांगू इच्छिता?
सरकारला आमचं एवढंच सांगणं राहील की जो आमच्या जो भागातला जो आहे धान उत्पादक शेतकरी, या धान उत्पादक शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत वाईट आहे. तसाही हा याच्यातले नव्वद टक्के जो शेतकरी आहे हा अल्पभूधारक शेतकरी आहे, त्याच्याकडे दोन एकर तीन एकर याच्यावर काही जमीन नाही आहे. मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमणधारी वनजमिनीचे पट्टे घेतलेले शेतकरी आहेत. अनेक धान उत्पादन केंद्र सुरू झालेले नाही, ते सगळे सरकारनं आता केलं पाहिजे, कारण वेळ बराच गेलेला आहे आणि त्याच्यामुळे सरकारनं या ठिकाणी लक्ष दिले पाहिजे. मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या कालखंडामध्ये सरकारनं जो धान खरेदी केला तर त्याच्यामधला जो बारदाना होता सहकारी संस्थांचा तो त्यांना परत केला गेलेला नाही. कोट्यवधी रुपयाचा बारदाना त्यांच्याकडे सरकारकडे पेंडिंग आहे. सरकारकडे मागच्या अनेक वर्षापासून जो धान खरेदी झाला तर त्याच्यात सरकारनं जो त्यांना ब- जो खरेदीचा कमिशन द्यायला पाहिजे तो मागच्या अनेक वर्षापासून दिलेला गेला नाही. त्याच्यामुळे सहकारी संस्थांना कुठंतरी त्यांना बंद करण्याचा डाव, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचा असं जे सरकारचे प प्रयत्न आहेत, तर या संदर्भामध्ये शेतकरी हा खरा आमच्या देशाचा अन्नदाता आहे आणि म्हणून सरकारनं त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, एवढंच आम्ही या ठिकाणी आम्हाला वाटते.
अं, धन्यवाद सर. तुम्ही जी काही अ, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जी भूमिका घेतली ती येणाऱ्या दिवसात नक्कीच शेतकऱ्यांना न्याय मिळवून देईल. धन्यवाद सर. कॅमेरामॅन रुपेश गावंडेसोबत मी निकिता जंगले, विदर्भ टीव्ही, नागपूर.